नमस्कार. एक मे रोजी Nachgghuma हा चित्रपट नव्याने सर्व थिएटर्समध्ये प्रदर्शित झालेला आहे. तर आज आपण आलेलो आहोत प्रेक्षकांचं मत जाणून घ्यायला की त्यांना हा चित्रपट कसा वाटलेला आहे. तर चला आपण या प्रेक्षकांचं मत जाणून घेऊयात की त्यांना हा चित्रपट कसा वाटला. मूवी कसा वाटला?
मस्त, एकदम छान होता.
कुणात काय अट्रॅक्शन?
अट्रॅक्शन म्हणजे स्त्रियांचं जे काही आहे, अ, त्यांचा प्रवास काय आहे, अ, म्हणजे सगळं सगळ्याच गोष्टींवर पुढे जायचं असतं, घर, मूल, संसार, अ, अ, नोकरी सगळं सांभाळायचं असतं, ते कसं मॅनेज करता येईल त्यासाठी मी बघायला आलेले आणि खूप छान वाटलं.
चित्रपट कसा वाटला?
सर्वात थर्ड क्लास असा पिक्चर कधी बघितलाच नाही, इतका फालतू बोर पिक्चर.
खूप छान आहे आणि आपण नेहमीच आपल्या कामवालीला आपण गृहीत धरतो. आपण असं म्हणतो की आपल्यालाच सगळे प्रॉब्लेम आहेत, त्यांना त्यांच्याकडे काय प्रॉब्लेम असणार आहे. साडेसात झाले, अरे आली नाही माझी बाई, काय काय असेल. पण ह्या सिनेमा बघून कळलंय की त्यांचे पण काही प्रॉब्लेम असू शकतात. त्यांच्या घरातली कामं करून जेव्हा त्या आपल्याकडे येतात तेव्हा आपण त्यांना कन्सिडर केलं पाहिजे. मला सगळ्या टीमचं काम आवडलं.
किती स्टार द्याल तुम्ही पाचपैकी?
पाचपैकी पाच.
तुम्हाला कसा वाटला चित्रपट?
छान आहे, सुंदर.
किती स्टार द्याल तुम्ही पाचपैकी?
पाचपैकी पाच. सगळेच कॅरेक्टर्स छान आहेत, त्या दोघींचे मेन कॅरेक्टर्स खूप छान आहे. ज्या दिवशी रिलीज झाला त्या दिवशी मी बघून गेले, आज सेकंड time बघते मी. माझ्या मेड बरोबर आम्ही दोघी खास त्या जोडीने बघायला आलोय म्हणून त्यांना घेऊन आली आहे.
खूप छान होता, आमच्या ताईसारखं सगळं.
माझी मैत्रीण पण आली आहे.
तुम्हाला कसा वाटला?
खूप छान, चांगला.
किती स्टार द्याल तुम्ही?
फाईव्ह.
सगळ्यांचंच आवडलं, पण मेन Mukta Barve यांचं खूप आवडलं आणि आपली नम्रता.
खूप छान होता पिक्चर, मस्त. त्याच्यामध्ये त्या दोघी एकमेकांचे जे गैरसमज होते ते प्रेमाने त्यांनी समजवले, ते खूप छान होतं. नाहीतर एकदम टोकाला जाऊन कोणीही वाईट बोललं नाही, समजून घेतलं हे खूप आहे.
एकदम जिव्हाळ्याचा विषय आहे. घरातल्या सगळ्या बायकांनी हा नक्की बघावा आणि ज्या कोणी आपल्या कामवाल्या बायकांना सुद्धा काही बोलत असतील ना त्यांच्यासाठी I opener नक्कीच आहे हा पिक्चर. खूप खूप सुंदर, खूप सोपी स्टोरी आहे आणि ती खूप छान पद्धतीने दाखवली गेली आहे. त्यामुळे मला अ, आशाताई डेफिनेटली, इवन मुक्ता बर्वेनी खूप छान काम केलं आहे दोघांचं आणि अ, छोटी आपली मायरा तर काय छानच दिसून गेली.
आमचे कामाले सतरा दिवस नाहीये आणि मी सुट्टी मारून आली. आता मी अर्धा पिक्चर तर रडतच होते. खूपच छान काम केलंय. Five five out of five star. Mummy आमचे तेच दोन्ही, मम्मीकडची पण कामाली नाही, माझ्याकडची पण नाही. आशा ताईंचं सगळ्यात भारी त्यांनी काम केलं आणि मुक्ता बर्वेने पण खूप छान केलंय.
किती स्टार द्याल तुम्ही?
Five out of five.